अमरावती महानगरपालिकेच्या हलगर्जीपणाला प्रहार जनशक्ती पक्षाने चोख प्रत्युत्तर दिले आहे. शहरातील अत्याधुनिक सार्वजनिक शौचालये अडीच वर्षापासून धुडकात पडली होती, पण महानगरपालिका जागी झाली नाहीत. अखेर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी कुलूप तोडत बँड बाजासह शौचालय सुरू केले. इतकंच नाही तर लाडक्या बहिणींच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
अमरावती शहरात महानगर प्रशासनाच्या वतीने सुसज्ज आणि मॉडेल असलेलं अनेक शौचालय विविध चौकात सज्ज केलं होते. मात्र हेच शौचालय बंद पडण्यात आले होते. शौचालय सुरू करण्यात आल्याने अनेक महिलांना कुचंबना होत होती आणि अमरावती शहरात सुलभ शौचालयाचे तीन तेरा वाजल्याचं दिसून आलं होतं. याच घटनेची आणि याच संतापाचा आता पुन्हा प्रहार पक्षाने दखल घेतली आणि मनपा प्रशासनाला सुद्धा सतर्क केले होते. आज पुन्हा याच अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय चौकामध्ये असलेलं सुलभ शौचालयाच्या ठिकाणी थेट दाखल होऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कुलूप तोडून स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. दृश्य आहेत अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अगदी काहीच अंतरावर असलेलं हे सुलभ शौचालय, मॉडेल असलेलं शौचालय कोट्यावधी रुपयाच्या किमतीमध्ये खर्च करून हे सज्ज करण्यात आलेले सुलभ शौचालयाचं दृश्य. खरोखर अमरावती शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर आहेत का? बेसिंगचं हे दृश्य पाहू शकताय. कोट्यावधी रुपये खर्च करून मनपा प्रशासनाने अमरावती शहरातील विविध चौकामध्ये अनेक सुलभ शौचालय सज्ज केलं होते, मात्र सुरुवातच केली नाहीत, वापरच करण्यात आला नव्हता आणि कुलूप बंद करण्यात आल्याने प्रहार जनशक्ती पक्षाने मोठ्या प्रमाणात आंदोलन केलंय. ताशे वाजवून, कुलूप तोडून आणि याच शौचालयाचं लाडक्या बहिणींच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलंय. अशी समस्या अमरावती शहरातील पुन्हा छत्री तलाव परिसरामध्ये दिसून येत आहे. तेथे सुद्धा तेच शौचालय खराब अवस्थेत, दुरावस्थेत पडलेलं आहे. तर तिसरीकडे अमरावती शहरातील welcome point येथे अनेक लांब पल्ल्याच्या बसेस येत असतात, अनेक महिला प्रवासी दिवस रात्र प्रवास करीत असतात. मात्र याच प्रवाशाकरिता तेथे सुद्धा सुलभ शौचालय, मॉडेल असलेलं शौचालय, लाखो रुपयांच्या किमतीत असलेलं शौचालय सज्ज केलं होतंय. मात्र आता ते सुद्धा शौचालय कुठे गहाळ झालंय, कोणी गायब केलंय, काय शिजलंय हे सुद्धा प्रश्न निर्माण होत आहेत. यामुळेच आता प्रहार जनशक्ती पक्ष आणि भीम ब्रिगेड संघटना पुन्हा याच अमरावती शहरातील विविध चौकामध्ये सज्ज करण्यात आलेल्या मनपाच्या शौचालयाच्या या गंभीर प्रश्नावर आक्रमक झालेल्या आहेत.
अमरावती महानगरपालिकेने तीन कोटी रुपये खर्च करून शहरात अत्याधुनिक सार्वजनिक शौचालय उभारलीत. छत्री तलाव, जिल्हाधिकारी कार्यालय चौक आणि welcome point परिसरात ही शौचालय बांधण्यात आली आहे, परंतु महानगरपालिकेने ती सुरूच केली नाहीत. यामुळे महिला प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता.
याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाने वारंवार निवेदने दिलीत, परंतु महानगरपालिका प्रशासनाने दखल घेतली नाही. अखेर सोमवारी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी थेट शौचालयांचे कुलूप तोडून उद्घाटन करून टाकलं. यावेळी बँडबाजाच्या गजरात घोषणाबाजी करण्यात आली.
अडीच वर्ष झाले अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय, welcome point, Gadgenagar, Badnera बसस्थानक आणि छत्री तलाव अशा पाच ठिकाणी आकांक्षी शौचालय स्थापन करण्यात आली. याच्यासाठी जवळपास अडीच ते तीन करोड रुपये खर्च करण्यात आले. मी सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकारांचे, सर्व वृत्तवाहिन्यांचे मनापासून आभार मानतो की आपण या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष वेधून आपण या ठिकाणी आम्हाला आंदोलनाला साथ दिली. आणि या ठिकाणी आम्ही विभागीय आयुक्तांना सात दिवस आधी अल्टिमेटम दिला होता निवेदन देऊन की आपण यावर मनपाकडून कारवाई मागा, कारण मनपाकडून आम्हाला अपेक्षा नव्हती. मनपा प्रशासन स्वतःचा भ्रष्टाचार कसा उघड करणार? पण आज सात दिवस उलटून गेल्यानंतरही मनपा प्रशासनाने आमच्यापैकी कोणालाही भेटण्याचे किंवा बोलून विचारण्याचे साधे सौजन्य दाखवलं नाही. म्हणून आम्ही आज ठरवलं की लाडक्या बहिणींच्या हस्ते आम्ही स्वतः श्रमदान केलं, पूर्ण परिसर स्वच्छ केला, फिनाईल टाकून आम्ही पूर्ण परिसर निर्जंतुक केला आणि लाडक्या बहिणीच्या हस्ते आम्ही आता लोकार्पण या ठिकाणी केलेलं आहे. कारण महिलांची जी मानसिक कुचंबना होते, महिलांची जी शारीरिक कुचंबना होते ती दूर करण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्ष अमरावती महानगर परि महानगरच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत.
ते बाथरूममध्ये असं की जावं वाटत नाही एवढं आहे आणि त्याला पूर्ण जाळे लागलेले आहे, पाणी नाही आहे तिथं. तर मग अशा अवस्थेत आम्ही महिलांनी कुठं कुठं जायचं शौचालयासाठी? आणि तर जे काही आम्ही प्रहारनी आंदोलन केलं तर ठीक आहे ना.
या आंदोलनात प्रहारचे बंटी रामटेके, वसू महाराज, जितू दुधाणे, बेलोरा उपसरपंच अतुल सिंघण आणि अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
प्रहार आणखी समोर कोणतं आंदोलन करणार?
खरंच महानगरपालिका इतकी निष्ठुर झालेली आहे आणि ती इतकी भ्रष्टाचाराने डुबलेली आहे, ते कुठल्याही निवेदनाचं आणि कुठल्याही आंदोलनाची दखल घेत नाही. हा एवढा मोठा म्हणजे जो खरा प्रश्न होता की महिलांची जिथं लघवीला जायची किंवा बाथरूम त्यांना स्वच्छतेची जिथं आवश्यकता असते तिथे ह्या पाच ठिकाणी जे महानगरपालिकेने कोट्यावधी रुपये खर्च करून जे संडास बाथरूम बांधलेले होते ते गेल्या तीन वर्षापासून बंद होते. आम्ही सात दिवसाचं अल्टिमेटम महानगरपालिकेला दिलं होतं महानगराच्या वतीनं प्रहारतर्फे, परंतु त्यांनी त्याची दखल घेतली नाही, कारण त्या भ्रष्टाचारामध्ये सर्व महानगरपालिकेचे सर्व कर्म अधिकारी हे गुंतलेले असल्यामुळं त्यांनी दखल न घेतल्यामुळं आज लाडक्या बहिणीच्या हस्ते आम्ही या शौचालयाचे स्वतः लोकार्पण केले, उद्घाटन केले, स्वच्छता केली. आणि यापुढे जर या प्रश्नाची दखल घेतली नाही आणि तो भ्रष्टाचार जर उघडकीस आणला नाही तर आम्ही हे सर्व संडास बाथरूम काढून डायरेक्ट महानगरपालिके आयुक्ताच्या दालनात हे घेऊन जाऊ आणि भ्रष्टाचाराचा त्यांना उघड करण्यास भाग पाडू.
हे अनेक लांब पल्ल्याच्या बसेस येत असतात, महिलांकरिता मनपाने असंच सुसज्ज शौचालय सज्ज केलं होते, मात्र आता ते सुद्धा बंद आहे. काय आंदोलन करणार का?
शंभर टक्के आंदोलन करू. या मा महिला या लाडक्या बहिणीमुळं महाराष्ट्र राज्याचं सरकार आलेलं आहे, पण अमरावती शहरातल्या ज्या लाडक्या बहिणी आहे यांची व्यवस्थाच नाही आहे. यांच्यासाठी काही शौचालयाची व्यवस्था पूर्ण याच्यात नाही. अडीच तीन करोड रुपये महानगरपालिकेनं दोन हजार तेवीसमध्ये आष्टीकरच्या काळामध्ये हा पाच पाच जे शौचालय अमरावती शहरात बांधले आणि ते अडीच वर्षापासून याचं नियोजन नाही, हे बंद होते, याचं लॉक बंद आहे. म्हणजे या जा जायचं कुठं आणि तो अडीच लाख अडीच कोटी रुपये तो आमच्या टॅक्समधला, अमरावती शहरातल्या जनतेच्या टॅक्समधला पैसा आहे, तो यांनी.
की हा इतका मोठा विषय प्रहारनं समोर आणला आणि आमचा भीम ब्रिगेडचा पाठिंबा आहे. आता त्या welcome पॉईंटवर महत्त्वाचा विषय आहे, तिथं रात्रीच्या महिला असतात, कोणी बाहेर गावाला जातात, कोणी अधिकारीसुद्धा असतात, पण त्यांना जर व्यवस्था नसली आणि आजकाल जे म्हणतात की बा महिलांसाठी आम्ही काही करू शकतो, मला असं वाटते की अमरावती शहर असेल, अमरावती जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी महिला भगिनी आमच्या सुरक्षित नाही. तीन वर्षाची मुलगी तिच्यावर बलात्कार होतो, सहा वर्षाची मुलगी तिच्यावर बलात्कार होतो, बारा वर्षाची मुलगी तिच्यावर बलात्कार होतो. आणि या असे विषय जर प्रहार प्रहार जनशक्ती पक्ष असेल, भीम ब्रिगेड संघटना असेल, अधिक आंबेडकरी चळवळीतल्या असे संघटना जर असे प्रश्न उचलत असेल, भीम ब्रिगेड प्रहार या विषयासाठी दोन्ही सज्ज राहतील आणि आंदोलन हे आमच्या रक्तरक्तात आहे. महापुरुषांचा वारसा आहे आमच्या, आम्ही आमचे आम्ही महापुरुषांच्या विचारावर चालणारे लोक आहे.
काही दिवसामध्ये पुन्हा हेच शौचालय सुरुवात झाले नाही तर येथील कचरा थेट मनपा प्रशासनाच्या कार्यालयात फेकण्यात येणार आहेत, असा सुद्धा इशारा देण्यात आला आहे. कॅमेरामन दिलीप जौंदाळसह मी अजय शृंगारे, पाहता सिटी न्यूज अमरावती.
महानगरपालिकेच्या निष्क्रियतेला प्रहारच्या आंदोलनाने मोठा धक्का दिला आहे. महिला आणि नागरिकांच्या समस्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाला हे आंदोलन जागं आणेल का? हे बंद शौचालय पुन्हा कुलूप बंद होणार की खऱ्या अर्थाने सुरू राहणार? यावर आता मनपा प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल हे पाहणे महत्वाचं ठरेल. अधिक अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.